नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणात जेरबंद केलेल्या आरोपींना राहुरी पोलिसांनी आज बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी देवळाली प्रवरा शहरातून पायी फिरवले आहे. देवळाली प्रवरा सोसायटी डेपोपासून बाजारात संपूर्ण शहरातून व महाविद्यालय व विद्यालय परिसरात व कॉलेज परिसरात अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणातील या पाच आरोपींना सीताराम बाळासाहेब गायकवाड, अजय बाळू शिरोळे, परसराम केशव निकम, सुनील सूर्यवंशी, आकाश सुनील पवार या पाचही आरोपींना पायी फिरवल्याने गुन्हेगारी वृत्तींना चांगलाच धाक बसला आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी राहुरीचा पदभार घेतल्यापासून राहुरी पोलीस ठाणे हद्दीतून अपहरण झालेल्या सोळापैकी दहा अल्पवयीन पीडित मुलींचा शोध घेऊन आरोपींना गजाआड करून मित्रांना व नातेवाईकांना ताब्यात घेतले आहे. आज सकाळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या पोलीस पथकाने अल्पवयीन मुलींच्या अपहरण प्रकरणातील पाच आरोपींना देवळाली प्रवरा शहरातून पायी फिरवले आहे. महाविद्यालय व शाळा परिसरात व कॉलेज परिसरात फिरवले आहे. आरोपींना पायी फिरवत नेल्याने शाळा व महाविद्यालय परिसरात फिरणाऱ्या टार्गेट मुलांमध्ये चांगलाच वचक बसला आहे. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विष्णू आहेर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री फुलारी, हनुमंत आव्हाड, विकास साळवे, श्री खेमनर, अमित राठोड, सम्राट गायकवाड, श्री लिपणे आदींसह होमगार्ड जवान उपस्थित होते.
अं, आमच्याकडे ज्या जवळजवळ सोळा बेपत्ता मुली होत्या, त्याच्यापैकी आम्ही अद्यापपर्यंत दहा मुलींचा शोध लावलेला आहे आणि त्या सर्व अल्पवयीन असल्यामुळे किडनॅपिंगचे गुन्हे दाखल होते. त्याच्यामध्ये सदर आरोपींना अटक केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की काही आरोपी हे शाळा कॉलेजेसच्या बाहेर भेटीगाठी अगोदर झालेले आहेत. तर त्या कुठे कुठे भेटीगाठी झालेल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही तपासकामी आज अ, देवळाली प्रवरा येथे आलेलो होतो. आणि तसेच शिक्षकांकडनंही आम्ही काही समस्या आहेत का की विद्यार्थिनींना कुणी काही मुलं अजून नवीन टार्गेट मुलं त्रास देतात का, याबाबत माहिती घेतलेली आहे. आणि असा कुठलाही अं, शालेय विद्यार्थिनींना जर कोणी त्रास देत असेल तर त्याच्या बाबतीत आम्ही गोपनीय माहिती देण्याचं आव्हान नागरिकांनाही करत आहोत, शिक्षकांनाही करत आहोत.